आज बावीस मार्च संपूर्ण जगभरात जागतिक जलदिन म्हणून साजरा केला जात आहे. या दिवसाचा उद्देश पाण्याचे महत्त्व आणि त्याच्या संवर्धनाबाबत जागरूकता निर्माण करणे हा आहे. पाणी ही नैसर्गिक संपत्ती असून भविष्यातील पाणी टंचाई टाळण्यासाठी प्रत्येकाने पाणी बचतीच्या उपाययोजना करणे आवश्यक आहे. बदलापूर सारख्या झपाट्याने विकसित होणाऱ्या शहरात पाणी टंचाई ही मोठी समस्या बनली आहे. बदलापूर शहरात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि एम I D सीद्वारे पाणी पुरवठा केला जातो, परंतु सदोष वितरण यंत्रणा तसेच तीस ते चाळीस टक्के होणारी पाण्याची गळती यामुळे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणतर्फे केला जाणारा पाणी पुरवठा बदलापूरकरांसाठी अपुरा पडत आहे. त्यामुळे अनेक सोसायट्या आणि गृहसंकुलांना नियमित पाणी पुरवठा होत नाही. परिणामी त्यांना टँकरवर अवलंबून राहावे लागत असून मोठ्या प्रमाणात आर्थिक खर्च वाढत आहे. टँकरसाठी दररोज हजारो रुपये खर्च केल्याने सोसायट्यांचा मेंटेनन्स वाढला आहे आणि रहिवाशांना आर्थिक भार सहन करावा लागत आहे. बदलापूरमधील पाणी टंचाई कमी करण्यासाठी सोसायट्यांनी काही उपाययोजना करणे गरजेचे आहे. पावसाचे पाणी संकलन करून भूजल पातळी वाढवता येऊ शकते. घरातील गाळलेले पाणी झाडांना फ्लशिंगसाठी किंवा स्वच्छतेसाठी पुन्हा वापरणे शक्य आहे. कमी पाणी वापरणारे फ्लश आणि सेन्सर बेस्ड नळ बसवले तर पाण्याचा अनावश्यक अपव्यय टाळता येईल. स्मार्ट मीटरिंग आणि पाणी बचतीबाबत जनजागृती केल्यास प्रत्येक थेंब वाचण्यास मदत होऊ शकते. जागतिक जल दिनाच्या निमित्ताने नागरिकांनी पाणी वाचवण्याचा संकल्प केला पाहिजे. प्रशासनाने तसेच नागरिकांनी मिळून पाणी बचत केली तर भविष्यात टँकरवर होणारे अवलंबन कमी करता येईल. पाणी वाचवले तरच भविष्यातील पिढ्यांसाठी ही मौल्यवान नैसर्गिक संपत्ती टिकून राहील.